सोलापूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी अर्चना गायकवाड यांची बदली झाली असून त्यांच्या जागी धाराशिवचे गजानन नेरपगार यांची सोलापूरच्या उपप्रादेशिक परिवहन अधिकारी म्हणून पदोन्नतीने नियुक्ती झाली आहे. याबाबतचा आदेश परिवहन आयुक्त विवेक भीमनवार यांच्या सहीने सहा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित करण्यात आला आहे. धाराशिव उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा पदभार विजय तानाजी पाटील यांच्याकडे सोपवण्यात आला आहे. याशिवाय लातूर उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचा कार्यभार आशिष कुमार अय्यर यांच्याकडे पुढील आदेश होईपर्यंत अतिरिक्त स्वरूपात सोपवण्यात आला आहे. विजय पाटील यांनी स्वतःच्या पदाचे कर्तव्य सांभाळून गजानन नेरपगार यांच्याकडून प्रादेशिक परिवहन अधिकारी व उपप्रादेशिक परिवहन अधिकारी धाराशिव पदाचे कामकाज सांभाळावे. सोबतच आशिष कुमार अय्यर यांनी लातूर येथील उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पदाचे कामकाज सांभाळावे, असेही परिपत्रकाद्वारे सूचित करण्यात आले आहे. लोकसभा निवडणुकीनंतर आरटीओ विभागात बदल्या सुरू झाल्या असून अन्यही अधिकारी बदलीच्या प्रतीक्षेत असल्याचे बोलले जात आहे.